आहे. उद्या तारीख 2/5/2024 रोजी ठीक 3:30 वाजता सावंतवाडी येथील वैश्यभुवन हॉल आपला, त्याच्यामध्ये जी लोकसभा निवडणुकीच्या आधारित आपला महायुती म्हणजेच आपल्यामध्ये शिवसेना, भाजप, त्यानंतर मनसे, RIP आणि त्यानंतर राष्ट्रवादी ह्या सर्व महिलांनी माननीय नारायण राणेसाहेब यांना पाठिंबा दर्शनासाठी हा आम्ही महिला मेळावा आयोजित केला आहे. याच्यामध्ये मुख्यतः नीलमताई राणे तसेच दीपकभाई केसरकर शालेय शिक्षण मंत्री यांचं मार्गदर्शन करण्यात येणार आहे. आणि हा मेळाव्याच्या माध्यमातून आज जे सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी यामध्ये महिलांची संख्या जास्तीत जास्त आहे मतदारांची, आणि त्या माध्यमातून आपण सगळीजणं आपले जे राणेसाहेब आहेत त्यांच्या पाठीशी राहावे हा एक उद्देश आमच्या शिवसेना महिला आघाडीचा आहे. आणि त्याचमुळे आम्ही हा सर्वांनी मिळून महायुतीचा मेळावा भव्य असा महिलांचा घ्यावा असं आमचं ठरवण्यात आलेलं आहे.
किती वाजता आहे तो?
हा दुपारी 3:30 वाजता सुरू होणार आहे. त्याच्यामध्ये सर्व महायुतीचे जे पदाधिकारी आहेत सगळ्या पक्षाच्या, नाही, सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील, त्याच्यामध्ये दोडामार्ग, वेंगुर्ला आणि सावंतवाडी आणि महायुतीचे सर्व पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील की पूर्ण
महिला
प्रमुख हे म्हणून हे नीलम राणे.
नीलमताई राणे मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत, तसेच दीपकभाई केसरकर शालेय शिक्षण मंत्री यांचंही मार्गदर्शन देण्यात आलं. आणि
सावंतवाडी तालुक्यातून किती म्हणजे महिलांची संख्या किती आहे विधानसभा तालुका विधानसभा तुम्ही तालुका जिल्हा किती आहेत किती आहेत साधारण महिलांची संख्या अंदाजे?
सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ म्हणतो महिलांची संख्या जास्तीत जास्त आहे, त्यामुळे सगळ्यांच्या ह्याच्यातून जवळजवळ आम्हाला अपेक्षित 1-1.5 हजाराच्या वर तरी महिला याव्यात अशी अपेक्षा आहे.
मताधिक्य किती राणेंना मिळेल काय?
राणे साहेबांचं मताधिक्य 1.5 लाखापेक्षा जास्त मिळावं, महिलांकडून 1.5 लाखाच्या जास्तच मिळावं, कारण जवळजवळ 2.5 लाखाच्या बाहेर मिळावं ही सगळ्यांची आमची अपेक्षा आहे.
नाही नाही, महिलांकडून.
पण महिलांकडून घेतल्या महिलांची संख्या जास्त असल्यामुळे साधारण 1 लाखावरून तरी जास्त मिळावं अशी अपेक्षा आहे.
आणि केसरकरांचा महिलांवर अधिक प्रभाव आहे, वेगळे चांगले नेते म्हणून तो इम्पॅक्ट राणेंवर होणार का? ते राणेंकडे?
नक्कीच होणार. हा जो आम्ही महायुतीचा मेळावा घेतोय त्याच्यामध्ये सावंतवाडी मतदारसंघात महिलांचा जास्तीत जास्त शिवसेनेकडे ओढा आहे आणि त्या ओढ्याचा फायदा नारायण राणेंना व्हावा हेच आमचा त्यामागचा मुख्य उद्देश आहे.
पोकळे साहेब, आज माजी नगराध्यक्ष दिलीप नार्वेकरांनी दीपक केसरकर यांच्यावर टीका केली की केसरकर.